श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे षटतिला एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या एकादशीच्या दिवशी त्र्यंबकेश्वरला वारकरी जात असतात. संत निवृत्तीनाथांची देखील या दिवशी यात्रा असते. या एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आले आहे. या दिवशी पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. या दिवशी अनेक प्रकारे तिळाचा वापर केला जातो, त्यामुळे या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हटले आहे. तसेच या दिवशी जर आपण तीळ दान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तसेच आपली पापातून देखील मुक्तता ही होत असते. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला काही झाडांची पूजा सेवा करायची आहे, झाडांना स्पर्श करायचा आहे की ज्यामुळे आपली कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहे तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे, जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. एकादशीच्या दिवशी तसेच गुरुवारी केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आले आहे. केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग हिंदू धर्मात पूजेसाठी वापरला जातो. त्याचा प्रत्येक भाग पवित्र आणि शुद्ध मानला जातो, म्हणून त्याची वनस्पती, फळे आणि पाने पूजा आणि धार्मिक विधींसाठी वापरली जातात. आता आपल्याला याच केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तसेच ज्यांना केळीच्या झाडाची पूजा करणे शक्य नसेल तर त्यांनी कोणत्या झाडाची पूजा करावी हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. या कच्च्या दुधामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे घेऊन आपण केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता केळीच्या झाडाजवळ तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
मग दिवा कणकेचा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून आसन देऊ शकता किंवा दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवले तरी पण चालेल. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच कच्चं दूध आणि हळद आपण केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाच्या आपण 5 किंवा 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता जप करून झाल्यानंतर आपण केळीच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे, आपल्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती केळीच्या झाडासमोर व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासामध्ये नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण केळीच्या झाडाजवळ व्यक्त करायचं आहे. त्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती आपण लावायची आहे. आता आपली केळीच्या झाडाची पूजा सेवा झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. यानंतरचं दुसरं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. आता आवळ्याचं झाड देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुमच्या इथे जिथे पण आवळ्याचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. पद्मपुराणानुसार आवळ्यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. तसेच याशिवाय आवळ्याचा रस प्यायल्याने धर्मसंचय होण्यास मदत होते आणि आवळ्याच्या पाण्यात अंघोळ केल्याने दारिद्र्य दूर होतं. तसेच मनुष्य सर्व पापामधून मुक्त होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला एकादशीच्या दिवशी आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकता आला तर आवर्जून टाकावा किंवा आवळ्याची पाने देखील टाकू शकता. जिथे आवळ्याचं झाड असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करत असते. आपण आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच आवळ्याच्या झाडाजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाच्या देखील आपण 5 किंवा 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आवळ्याच्या झाडाजवळ आपलं डोकं टेकून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. यामुळे कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच आवळ्याच्या झाडाजवळ बसून आपण विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. अगदी पठण करणे शक्य नसेल तर आपण मोबाईलवरती लावून दिलं, ऐकलं तरी पण चालेल.
त्यानंतरचं तिसरं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थः वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. तसेच पिंपळाच्या झाडाजवळ आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो अशी मान्यता आहे. आता आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे किंवा मातीची पंती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हे घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ आपण प्रथम चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवावे, त्यावरती चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ थोडीशी साखर अर्पण करायची आहे. आपण जे पाणी आणलं होतं ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला देखील आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण मंत्र जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे, आपल्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाची पूजा आपण सायंकाळी करायची आहे. बाकी केळीचं झाड असेल, आवळ्याचं झाड असेल, त्या झाडांची पूजा तुम्ही सकाळी केली तरी पण चालेल. तसेच या दिवशी तुळशीची देखील आपण पूजा सेवा करायची आहे. तुळशीजवळ देखील शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.